maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. AdyalChakaraChichad रोडवर घाणेरडा वैद्यकीय कचरा, आरोग्य विभागाचा धोकादायक बेफिकिरीपणा, नागरिक संतप्त, प्रशासन मूक. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील AdyalChakaraChichad रोडवर वापरलेली इंजेक्शन्स, रक्तालेली कॉटन सुई, मेडिकल वेस्ट रस्त्याच्या कडेला फेकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे आणि हा प्रकार पाहून नागरिक अक्षरशः संतापले आहेत. दररोज या रस्त्यानं विद्यार्थी व्यायामासाठी धावत असतात, महिला सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी येतात, चिचाड येथील मुलं या मार्गाने शाळेत जातात आणि त्याच मार्गावर मरणाला आमंत्रण देणारा बायोमेडिकल कचरा फेकण्यात आला आहे. अनावधानानं कोणाच्या पायात सुई रुतली तर जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. आरोग्य विभागाकडून शासनाचे वैद्यकीय कचरा व्यवस्थापनाचे नियम पूर्णपणे पायदळी तुडवले जातात. वैद्यकीय कचरा कुठे टाकायचा, कसा नष्ट करायचा याचे स्पष्ट नियम असूनही बेजबाबदारपणे फेकलेली सुई पाहून एकच प्रश्न उभा राहतो, आरोग्य विभाग काम करतंय की केवळ ढोंग करतंय? नागरिक विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची तमा न बाळगता वैद्यकीय कचरा रस्त्यावर फेकणे म्हणजे तुम्ही जगा की मरा आम्हाला काय असा संदेशच जणू आरोग्य विभाग देत आहे. ह्याची तात्काळ उच्चस्तरीय चौकशीची मागणी नागरिक करत आहेत. जबाबदारांवर तातडीनं कठोर कारवाई झाली नाही तर हा संताप लवकर शांत होणार नाही असेही नागरिक सांगत आहेत.
अभ्यासिकेतील काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या प्रकाराबद्दल. सांगा दादा, आपलं नाव?
माझं नाव मोहित पराते. मी बाजारातली जे समाजजागृती प्रतिष्ठान इथली स्मृती अभ्यासिका आहे तिथं अभ्यास करतो आणि सकाळ संध्याकाळी आम्ही इकडे गावाच्या बाजूला डोंगराळ परिसर आहे, रोड आहे, इथं आम्ही फिरायला येत असतो मनमोकळे करायला, किंवा खूप आमचे जे कलिग आहेत ते रनिंगला येतात, जे पोलीस भरतीची तयारी वगैरे करत आहेत. तर आज सकाळी आम्ही आलो तेव्हा आम्हाला दिसलं की इथं बाजूला तिथं मेडिवेस्ट टाकलेला होता आणि जेवढं माझा अभ्यास आहे मला एवढं माहिती आहे की मेडिवेस्ट बाहेर वातावरणात टाकणे खूप घातक असते आणि वाचल्याप्रमाणे मला हे पण माहिती आहे की सुयांच्या त्या जे असतं, जे रक्तामुळे असतं, त्यामुळे खूप कंटॅमिनेशन होऊन आपल्याला एड्ससारख्या घातक बिमाऱ्या होऊ शकतात. त्यामुळे माझी अशी मागणी आहे की हा मेडिवेस्ट इथं फेकला कुणी आहे याची चौकशी, उच्च चौकशी आली पाहिजे आणि का फेकला आणि का कारण आहे त्याची, त्याला काही दुसरा पर्याय नव्हता का, याबद्दल चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.